पौर्णिमा. तर बघा सकाळी सकाळी देवपूजा आवरून घेतली. सगळ्यात अगोदर देवपूजा आवरून घेतली. तर आज आहे पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा आहे. असं उंबरठ्याचं वगैरे रांगोळी काढून पूजन केलं. तर इकडं पण असंच. आणि घरात म्हणलं तर इकडं बघा आपल्या अक्षरची आणि माऊलीची चालली रक्षाबंधन. तर बघू काय काय घेतलंय. असं पान सुपारी म्हणा काय काय घेतलंय बघा अक्षताने आपल्या. इकडं बघ ना. तर असं बघा तयार झालेले. इकडं बघा अक्षता.
हाय.
तर बघा असं तयार झाली. माऊली तू इकडं बघ ना. माऊली इकडे बघ ना बाळा, हाय कर ना.
हाय.
आणि असं बघा रांगोळी वगैरे काढून असं काय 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 तयार केलेलं आहे. इकडं पान सुपारी राखी. तर अशा बघा असं छान छान राखी आणलेल्या आहेत.
बायची.
चला आपल्या अक्षूची आणि माऊली बाळाची रक्षाबंधन अशी चाललेली आहे. आणि असं बघा राख्या वगैरे घेतलेले आहेत. तर बघू आता माऊली बाळ दुधूला आपल्या काय गिफ्ट देतोय. है ना माऊली? तर असं बघा आपली अक्षू छान असं तयार झाली. बाळा इकडे बघ ना माऊली.
राखीचा व्हिडिओ काढ.
कशी मस्त मज्जा मस्ती चालली बघा बहीण भावाची. आणि असं चाललंय रक्षाबंधन.
थांबा, मोबाईल टाक.
चाललंय बघा आपल्या अक्षूचं रक्षाबंधन.
ए बाय बाय.
आणि आज आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता माझे सकाळचे 11 11:15 वाजलेत. आणि आज चला आज सगळी कामं वगैरे आवरून घेतली आणि आज मला जायचे दत्ताला. आज आहे पौर्णिमा. तर चला अक्षताचं माऊलीचं आवरलंय आणि इकडं माझं सुद्धा आवरलेलं आहे. तर चला आता आम्ही निघालो दत्ताला. तर बघू दत्तापासला व्हिडिओ शूट करता आला तर नक्की करल आणि तुमच्याबरोबर पण शेअर करल. तर नाही आला तर नाही मग.
शेवटी आलोच दत्ताला बघा, उशीर का होईना पण आरती म्हणलं तर एकदम भेटली आम्हाला बरोबर टायमिंगमध्ये. आणि वाटाने बघा थोडा थोडा असा पाऊस लागत होता ना, पण आलो तसंच. आणि जसं बघा देवापाशी आलो की लगेचच पाऊस सुरू झाला आणि खूप छान असं वाटत होतं. असं कधी कधी एका महिन्यातनं ना असं एकमुखी दत्ताचं मंदिर आहे, एका महिन्यातनं का होईना आम्ही येत असतो. तर बघा अगोदर दर्शन वगैरे झालं, आरती झाली, आता चला आता चालले प्रसाद घ्यायचं. आणि असं बघा एवढं असं सगळं मोकळ्या वातावरणात ना सगळ्यांचं चाललं होतं प्रसाद घ्यायचा. आणि आम्ही घरी येतोय का नाही तोपर्यंत बघा नणंदबाई आणि त्यांचे मालक ना दोघे पण आले होते. रक्षाबंधन आहे ना आज, नारळी पौर्णिमा, तर चला त्यांचे पण उपवास होता आणि मग त्यांच्यासाठी असं वेफर्स, पापड्या, चकली असं तळायला घेतलं. आणि खूप छान असं रक्षाबंधन वगैरे साजरं झालं. पण माऊलीचे पप्पा काही घरी नव्हते. बाकीच्यांना त्यांनी राख्या वगैरे बांधले, माऊलीला वगैरे सगळ्यांना राख्या बांधल्या. आणि स्वयंपाक वगैरे काय केलं नव्हतं, तर असं फराळाचं सगळ्यांसाठी बनवलं होतं. बापरे, आज असलं आबाळ भरलंय ना, असं वाटतंय की लय मोठा पाऊस येईल. आणि असं इतकं थंडगार थंडगार वारं सुटलंय ना, तर काही सांगायलाच नको, असलं आबाळ आलेलं आहे तरी. आणि इतकं वारं सुटलंय ना, तर काय नको विचारायला. तर इकडं बघा असं पावसाचं वातावरण झालंय ना. तर आता वाजलेत बघा संध्याकाळचे 4:30 4:45 वाजलेत. तर इतकं असं अंधार अंधार पडल्यासारखं झाले ना घरात. तर जसं बघा इकडं असं असं एवढं असं आभाळ आले. आणि परत एकदा आपली चिंच फुटायला लागली बघा पावसामुळं ना, परत एकदा चिंच फुटायला लागली. तर चला आता शेळ्या वगैरे ना आतमध्ये बांधावे लागतील इथं. तर असं एक दळण आलेलं आहे पावसामुळेच ना, पाऊस थोडासा जरी पाऊस आला ना तर शेळ्या आपल्या भरपूर वरडतात. खरंच पाऊस आला बरं का, असं अचानक पाऊस आला, एकदम मोठा पाऊस आला आणि माझी तारंबळ उडाली. काय करावं ते कळत नव्हतं बघा. शेळ्या तर लगेचच ओरडतात, थोडंसं चार टिपकं पडले ना अंगावरती लगेच ओरडतात. आणि बघा असं नणंदबाई वगैरे गेल्या ना तर त्यांना पण त्यांच्या म्हणजे भाऊंना पण राखी वगैरे बांधली मी, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. आणि बघा ज्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही ना त्यांचा व्हिडिओ मी अजिबात शूट करत नाही. आणि आज बघा घरात ना सगळे पाहुणे वगैरे आले तर सगळा एवढा मोठा प्रॉब्लेम झाला होता ना, तर अजिबात व्हिडिओ शूट केला नाही. आणि व्हिडिओ शूट करणं झालं ना, अख्खा वेळ गेला ना, तर अजिबात व्हिडिओ शूट करणं झालं नाही. आणि असं बघा पाऊस येत होता ना बाहेर, तर अक्षदाचं, माऊलीचं, राधिकाचं गॅदरिंग आहे ना आता 15 ऑगस्ट आले जवळ. आणि अक्षदाचं असं चाललं होतं पोरांना शिकवायचं गाणं. आणि माऊलीला बघा मी कळवूनच दिलं नाही मी व्हिडिओ शूट करते ना, तर माऊलीचं काही लक्षच नव्हतं माझ्याकडं. तर असं जसं दीदी करेल ना तसं ते दोघंजण करत होते. कोणतं गाणं आहे कोणतं मला माहीत नाही, पण बघू आता त्यांचं 2-3 गाण्यावरचं चाललं होतं प्रॅक्टिस. आता काय माहीत नाही कोणतं गाणं आता वाजलेत ना संध्याकाळचे 7, 7:30. तर असं दिवाबत्ती वगैरे झाली माझी. आणि आज एक असा दिवस मावळायला लागलाय बघा. आणि दुपारपासून असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे ना. तर चला, आज गॅस संपलेला आहे. आज गॅस संपलेला आहे ना. बनवला आहे शेगडीवरती असं बनवला आहे चहा. तर भात टाकलेला शिजायला. तर म्हणलं चला, असं थंडी वाजायला लागली ना, अगोदर चहा बनवूया. असं थोडीशी भाजी बनवली ना, लगेच गॅस संपला. आता ना संध्याकाळचे 9 वाजलेत बघा. आणि आज आहे रक्षाबंधन. तर आमच्या नणंदबाई आल्या होत्या, पण ह्यांची आणि नणंदबाईची, माऊलीच्या पप्पांची नणंदबाईची भेटच नाही झाली. तरी सकाळी सकाळी बघा 7:30 8 वाजता भाडे घेऊन गेले होते. तर मग त्यांनी बघा राख्या वगैरे सगळं काही सामान ठेवलं होतं, केळी नारळ सगळं काही सामान ठेवलं होतं. तर बघा अक्षताने असं राखी वगैरे बांधली. आणि संध्याकाळी बघा येताना ना पावसातनं सगळी भाजी वगैरे संपलेली ना, तर येताना त्यांनी असं भाजी आणली, भिजत भिजत का होईना पण त्यांनी सगळं माळवं आणलं. तर पोरांच्या डब्यासाठी बघा परत असं भाजी वगैरे लागती, गवारीची शेंग, घेवड्याची शेंग, वांगी, मिरची, परत फ्लावर, दोडका, असं पावटा, घेवडा असं बघा. आणि आज ह्यांचा उपवास आहे ना शनिवार, तर आपल्या अक्षणीनं असं मस्त इथं आमच्या शेजारच्यातनं ना असं छान छान ताजी ताजी आळूची पानं पण आणलेली. आणि कोथिंबीर वगैरे असं टोमॅटो असं पोरांच्या डब्यासाठी परत त्यांनी माळवं आणलेलं. तर चला, आणि असं एवढा पश्चाताप झाला आहे बघा मला, एवढ्या उशीर झाला ना, 9 सव्वा 9 वाजले होत्या स्वयंपाकाला. आणि बघा त्यात गॅस संपला आणि पाऊस येत होता बारीक बारीक रिमझिम असं बाहेर. तर बघा माझं सगळं शेगडीवरती चालू होतं, थोडं थोडं उशीर का होईना पण मी सगळं जेवणात बनवलं. असं भात, इकडं डाळ कांदा बनवलेला आणि असं भात बनवलेला. तर असं जेवण होतं या सगळे जेवायला.